ट्रॅक्टरवर बंदी घालताय व्हय, म्हशीवर बसून मुंबईला येऊ लालाव! लातूर जिल्ह्यातील कुणबी मराठ्यांचा वेगळाच फंडा. मराठा आरक्षणाचा मुद्दा आणखीनच चिघळत चालला आहे. सरकारला 24 डिसेंबरचा अल्टिमेटम देऊन देखील सरकारने आता फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षणावर निर्णय घेण्याचे जाहीर केले. मात्र मनोज जरांगे पाटील यांना हे मान्य नसल्याने त्यांनी 20 जानेवारीपासून लाखो मराठा बांधव मुंबईला ट्रॅक्टर घेऊन दाखल होतील आणि तेथील आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्याची घोषणा जरांगे पाटील यांनी केली. त्यामुळं सरकारची चांगलीच तंतरली. म्हणूनच मुंबईत ट्रॅक्टर्स घेऊन येण्यावर बंदी घालण्यात आली. त्यामुळं लातूर जिल्ह्यातील कुणबी मराठा शेतकऱ्यांनी मुंबईला जाण्याचा एक नवा आणि वेगळाच फंडा शोधला आहे. ते म्हणजे म्हशीवर बसून मुंबईच्या उपोषण आंदोलनाला जायचं. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील कोतलशिवनी येथील सुमारे 50 ते 60 शेतकरी आपापल्या म्हशीवर बसून लातूरला जमतील. शिवाय इतर तालुक्यातील शेतकरी देखील म्हशीवर बसून लातूरला येतील आणि तिथून 20 जानेवारीला म्हशीवरचा मुंबईचा प्रवास सुरू होईल, असा कुणबी मराठा शेतकऱ्यांनी ठाम निर्णय घेतला आहे. या संदर्भातला कोतलशिवनी या गावातील शेतकऱ्यांचा एक व्हिडिओ हाती लागला असून तो प्रचंड व्हायरल होतोय. प्रत्यक्ष तो व्हिडिओच आपण पाहूयात.
काय मामा, कुठे निघाला हो?
आरक्षणसाठी निघाला मुंबईला.
अहो, जाऊ नका हो तुम्ही मुंबईला. तुम्हाला तुमची तब्येत नाही बरोबर, कसं करणार, कसं जाणार?
अहो, तब्येत नसली तर का करणार?
हा?
शासनानं बंदी घातली ट्रॅक्टरवर, मग म्हैस तर घेऊन जाण्यासाठी जावंच लागणार आहे की आरक्षणसाठी आपणाला.
आता म्हशीवर बसून जाणार तुम्ही?
हा, म्हशीवर बसून जाणार आम्ही.
हा, मग आता किती जण निघाला हो?
हा, अशा 50 म्हशी काढला आम्ही निलंग्या तालुक्यातून कोतशिवनी.
आता इथून तर आता 500 किलोमीटर तुम्हाला मुंबई पडते बघा.
500 पडू ना 1000 पडू, आम्ही जाणार म्हणल्यावर जाणार.
संडासची तुमची सोय वगैरे?
शासन करेल की संडासची सोय, म्हशीची आमची.
तुमच्या जेवणाची काय सोय आहे?
जेवणाची सोय वाटणं देईल ते खायचं, म्हशीला काही उरलेलं चारायचं, सांच्याला दूध काढून खात राहायचं आणि चालत राहायचं.
म्हणजे दुधावर जाणार म्हणा की तुम्ही.
मग दुधावर जाणार हे मराठी, कुणबी मराठी आहे.
हा, बघा मग जावा.
हा
या, जाऊन या, सुखरूप या.
हा, जाणार तर आहोत आम्ही. हा हा, जाणार तर आहोत.
काही उद्रेक मतर करू नका.
काही काही करत नाही.
हा, शांततेने जावा.
आमचं आंदोलन शांततेच आहे. जरांगे दादानं आम्हाला सांगितलेलंच आहे.
म्हणजे कोतल शिवणीमधून किती जण आहात तुम्ही
आम्ही कोतशिवनीमधून आम्ही 50 ते 60 जण आहोत जाणारे.
जाणारे? सारे लातूरमध्ये एकत्र होणार तुम्ही आणि लातूरहून जाणार.
हा, लातूरमध्ये एकत्र होऊन हा जाणार, सगळे जाणार, म्हशी घेऊनच जाणार. बंदी घातली की ट्रॅक्टरवर आमच्या.
ठीक आहे, मग या, जाऊन या.
हा, बघू शासनाचं आणि आमचं काय ते आता म्हशी शेण काढतं का माणसं शेण काढतं ते बघू तिथे गेल्यावर.
ठीक आहे, ठीक आहे, या, जाऊन या.